Beed citizen live update. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकानं आज पहाटे पात्रूड गल्ली भागातील गावठी हातभट्टी दारू अड्ड्यांवर धाडी टाकल्या. या कारवाईत डीबी पथकातील कर्मचाऱ्यांनी शेकडो लिटर रसायन उद्ध्वस्त केलं. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून जिल्हाभरात अवैध धंद्यांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते आहे. पहिल्या दिवशी मटका, जुगार अड्डे आणि बेशिस्त वाहनांवर कारवाई केल्यानंतर पोलिसांनी आपला मोर्चा आता अवैध दारू आणि हातभट्टी अड्ड्यांकडे वळवलाय. बीड शहर ठाण्यातील डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड, सहाय्यक फौजदार शिरसाट, पोलीस हवालदार तांबारे, पोलीस शिपाई सय्यद परझणे हे आज सकाळी अवैध धंद्यांवरील कारवाईसाठी जात असताना पात्रूड गल्ली भागातील पत्र्याच्या शेडमध्ये हातभट्टी दारूचा अड्डा असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 8 वाजेच्या सुमारास पात्रूड गल्ली भागात दोन ठिकाणी छापे टाकून सहा निळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या ड्रममधील 100 लिटरचं रसायन व दोन पत्र्याच्या डब्यामधील 18 लिटरचं रसायन उद्ध्वस्त केलंय. या कारवाईत 5 लिटरचे दोन ड्रम व इतर साहित्य उद्ध्वस्त करण्यात आलंय. या दोन्ही कारवाईत हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस हवालदार अजिनाथ सानप यांच्या फिर्यादीवरून राकेश प्रभाकर उर्फ गुडबा जाधव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.